डाक विभागामार्फत काढण्यात आलेल्या पॉलिसी व आदी योजनांची माहिती सर्वसामान्य लोकांपर्यंत कशा पोहोचवता येतील या उद्देशाने साक्री डाक विभागाचे डाक निरीक्षक भरत चौधरी हे गाव खेड्यावर जाऊन या योजनांचा लाभ घेण्याविषयी नागरिकांना आवाहन करीत आहे. साक्री तालुक्यातील दहिवेल व शिरसोले येथे साक्री पोस्ट उपविभागामार्फत मेळावा आयोजित करण्यात आला. धुळेतील डाक अधीक्षक संजय ताठे आणि साक्री उपविभागाचे डाक निरीक्षक भरत चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली डाक विभागामार्फत साक्री तालुक्यातील सातारपाडा येथे फीडर व्हिलेज मेळावा घेण्यात आला. सदर मेळाव्याप्रसंगी साक्री डाक विभागाचे एम ओ अण्णा थोरात उपस्थित होते. यावेळी अण्णा थोरात यांनी शाळेतील विद्यार्थ्यांना व ग्रामस्थांना डाक विभागाच्या विविध पॉलिसी व विविध योजनांविषयी माहिती दिली. या मेळाव्यास दहिवेल येथील बीओच्या बी पी एम माधुरी पाटील, शिरसोले बीओच्या B P M Vaishnavi Ingale, Bodgaon B P M Nikhil Chaudhari, E B P M Nita Gorve तसेच ग्रामस्थ व महिला उपस्थित होते. साक्री डाक उपविभागाचे डाक निरीक्षक भरत चौधरी यांनी प्रत्येक गावागावात लोकांपर्यंत जागरूकता व्हावी या उद्देशाने नागरिकांनी या योजनेविषयी तसेच पॉलिसी संदर्भात माहिती जाणून घ्यावी व या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले. नितीन इंगळे, कुसुंबा प्रतिनिधी.